सातबारा उतारा हा मालकी हक्काचा दस्तऐवज नाही. सर्वोच्च न्यायालय व बॉम्बे उच्च न्यायालयाचे स्पष्ट मत. महाराष्ट्रात अनेक लोक असा गैरसमज करून घेतात की ज्याचे नाव सातबारा उतार्यावर आहे तोच त्या जमिनीचा मालक आहे. हा समज कायद्याच्या दृष्टीने पूर्णपणे चुकीचा आणि धोकादायक आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत, सातबारा उतारा म्हणजे नेमके काय, तो मालकी हक्काचा पुरावा का नाही, या विषयावर सर्वोच्च न्यायालय आणि बॉम्बे उच्च न्यायालयाने काय स्पष्ट भूमिका घेतली आहे, फक्त सातबारावर विश्वास ठेवल्याने होणारे प्रत्यक्ष नुकसान आणि कोणते दस्तऐवज खरेच मालकी हक्क सिद्ध करतात. हा व्हिडिओ जमीन, घर, फ्लॅट किंवा प्लॉट खरेदी करण्यापूर्वी अवश्य पहा. माझ्या YouTube channel Legal Information Law Insights मध्ये आपले स्वागत आहे. मी ॲडव्होकेट मुकुंद महाजन. भाग 1. सातबारा उतारा म्हणजे काय? ऐतिहासिक कारण. बॉम्बे प्रेसिडेन्सीची महसूल पद्धत. सातबारा उतारा हा ब्रिटिश काळातील बॉम्बे प्रेसिडेन्सीच्या जमीन महसूल व्यवस्थेतून उद्भवलेला आहे. त्या काळात बहुतेक जमीन शेतीसाठी वापरात होती. नोंदणीकृत खरेदी विक्री दस्तऐवजांची संख्या कमी होती. जमीनधारक ओळखण्यासाठी सरकार महसूल नोंदींवर अवलंबून होते. म्हणूनच वकील आणि महसूल अधिकारी सातबारा उतार्याचा वापर प्राथमिक संदर्भ दस्तऐवज म्हणून करू लागले, परंतु तो कधीही मालकी हक्काचा अंतिम पुरावा मानला गेला नाही. सातबारा उतारा हा महाराष्ट्र जमीन महसूल संहिता अंतर्गत तलाठी यांच्याकडून ठेवला जाणारा महसूल नोंद दस्तऐवज आहे. मुख्यतः पश्चिम भारतात, विशेषतः खालील राज्यांमध्ये. महाराष्ट्र सर्वाधिक वापरली जाणारी आणि कायदेशीररित्या मान्य असलेली महसूल नोंद. प्रामुख्याने शेतीजमिनीसाठी वापरली जाते. गुजरात सातबारा उतारा व फॉर्म 8अ या दोन्ही नोंदी वापरल्या जातात. महसूल विभागाकडून अधिकृतपणे राखली जाते. यामध्ये साधारणपणे खालील माहिती असते: सर्वेगट नंबर, जमिनीचे क्षेत्रफळ, धारक लागवड करणाऱ्याचे नाव, पिकांची माहिती, जमिनीचा प्रकार, फेरफार, म्युटेशन नोंदी. सातबारा उतार्याचा उद्देश: जमीन महसूल वसुली, कृषी व प्रशासकीय नोंदी, सरकारी वापरासाठी माहिती. मालकी हक्क ठरवण्यासाठी हा दस्तऐवज तयार केलेला नाही. मित्रांनो, ७/१२ उतारा ही केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित प्रणाली नाही, पण त्याचे नाव व स्वरूप राज्यागणिक बदलते. भारताच्या प्रत्येक राज्यात याच प्रकारच्या महसूल नोंदी आहेत, पण त्या वेगवेगळ्या नावांनी ओळखल्या जातात. त्या काय आहेत हे समजून घेऊया. उदाहरणार्थ, महाराष्ट्र सातबारा उतारा, गुजरात सातबारा व 8अ उतारा, कर्नाटक RTC पाहणी, तामिळनाडू पट्टाचिट्टा अडंगल, तेलंगणा पाहणी धारणी नोंदी, आंध्र प्रदेश अडंगल 1B, Uttar Pradesh खतौनी, मध्य प्रदेश खासरा खतौनी, राजस्थान जमाबंदी, पंजाब व हरियाणा जमाबंदी, बिहार खाता, पश्चिम बंगाल record of rights ROR, Kerala थंडापेर, ओदिशा record of rights.
आसाम जमाबंदी. नोंदींचे नाव काहीही असले तरी कायदेशीर तत्व एकच आहे. या सर्व महसूल नोंदी आहेत, मालकी हक्काचे दस्तऐवज नाहीत. भाग 2. सातबारा काय दाखवतो आणि काय दाखवत नाही? सातबारा काय दाखवू शकतो? ताबा किंवा लागवड, महसूल संबंधित नोंदी, जमिनीचा कृषी उपयोग. सातबारा काय दाखवत नाही? कायदेशीर मालकी हक्क, स्पष्ट टायटल, मालमत्ता विकण्याचा अधिकार, पूर्ण व निर्विवाद मालकी. भाग 3. महसूल नोंदींबाबत सर्वोच्च न्यायालयाचे ठरलेले कायदे. सूरजभान व इतर विरुद्ध वित्तीय आयुक्त व इतर. निर्णय दिनांक 30 एप्रिल 2007. सायटेशन 20076 SCC 186. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. महसूल नोंदी या केवळ आर्थिक फिस्कल कारणांसाठी असतात आणि त्या मालकी हक्क किंवा टायटल प्रदान करत नाहीत. बलवंत सिंग व आणखी एक विरुद्ध दौलत सिंग मय्यत, त्याचे कायदेशीर वारस व इतर. निर्णय दिनांक 24 जुलै 1997. सायटेशन 19977 SCC 137. निर्णय. फेरफार नोंदींमुळे मालकी हक्क निर्माण होत नाही किंवा नष्टही होत नाही. फेरफार म्हणजे मालकी नव्हे. जितेंद्र सिंग विरुद्ध मध्य प्रदेश राज्य व इतर. निर्णय दिनांक 6 एप्रिल 2021. सायटेशन 20216 SCC 191. निर्णय. महसूल नोंदी या मालकी हक्काचे दस्तऐवज मानता येत नाहीत. भाग 4. सातबारा उतार्यावर बॉम्बे उच्च न्यायालयाचे मत. केशवलाल चुनीलाल शहा विरुद्ध महाराष्ट्र राज्य व इतर. निर्णय दिनांक 11 डिसेंबर 2003. न्यायालय बॉम्बे उच्च न्यायालय निर्णय. सातबारा उतारा हा केवळ महसूल नोंद आहे, तो मालकी हक्काचा दस्तऐवज नाही. तुकाराम महादू तांडेल विरुद्ध रामचंद्र महादू तांडेल व इतर. निर्णय दिनांक 18 जून 2007. न्यायालय बॉम्बे उच्च न्यायालय निर्णय. अचल मालमत्तेचा मालकी हक्क फक्त नोंदणीकृत दस्तऐवजांद्वारेच सिद्ध होतो, महसूल नोंदींमधून नाही. भाग 5. मालकी नसतानाही नाव 7/12वर का येते? नोंदणीकृत वाटणी न झालेली वारसाहक्क प्रक्रिया, भाडेकरू किंवा लागवडदार, कागदोपत्री नसलेली कौटुंबिक समजूत, चुकीच्या किंवा तात्पुरत्या फेरफार नोंदी. यामुळे कोणीही आपोआप मालक ठरत नाही. भाग 6. प्रत्यक्ष जीवनातील उदाहरण. समजा वडिलांनी जमीन नोंदणीकृत विक्रीखताने खरेदी केली. त्यांच्या मृत्यूनंतर फक्त एका मुलाचे नाव सातबारावर आहे. इतर कायदेशीर वारस अस्तित्वात आहेत. तो मुलगा एकटाच जमीन विकू शकतो का? कायदेशीरदृष्ट्या नाही. भाग 7. कोणते दस्तऐवज मालकी हक्क सिद्ध करतात? नोंदणीकृत विक्रीखत, बँक कन्व्हेयन्स डीड, नोंदणीकृत दानपत्र किंवा वाटणीपत्र, वसियत, विल, गरज असल्यास प्रोबेटसह, न्यायालयाचा निकाल किंवा डिक्री, 30-40 वर्षांची स्पष्ट टायटल साखळी.
नोंदणीकृत दस्तऐवजही फसवणुकीने मिळवलेले असल्यास न्यायालयात ते आव्हानास पात्र ठरू शकतात. सातबारा फक्त ताबा दर्शवतो, मालकी नाही. भाग 8. मालमत्ता खरेदीपूर्वी कायदेशीर सल्ला. केवळ सातबारावर विश्वास ठेवू नका. नोंदणीकृत कागदपत्रांची तपासणी करा. कर्जबोजा व खटले तपासा. अनुभवी वकिलांचा सल्ला घ्या. चुकीच्या व्यवहारामुळे संपूर्ण गुंतवणूक बुडू शकते. भाग 9. मग टायटल रिपोर्ट सातबारावर आधारित का असतो? अनेकांना प्रश्न पडतो की सातबारा मालकीचा पुरावा नाहीतरीही टायटल सर्च रिपोर्टमध्ये सातबारा का पाहिला जातो? कारण सध्याचा ताबा कोणाकडे आहे हे कळते. फेरफारांमधून व्यवहारांचा प्राथमिक इतिहास मिळतो. टायटल व्हेरिफिकेशनची सुरुवात करण्यासाठी तो संदर्भबिंदू असतो. पण अंतिम निष्कर्ष कधीही सातबारावर नसतो. अंतिम टायटल फक्त नोंदणीकृत कागदपत्रांवरूनच ठरतो. निष्कर्ष: महाराष्ट्रातील सातबारा असो किंवा इतर राज्यांतील RTC, पट्टा, खटावणी, जमाबंदी, ROR, कोणतीही महसूल नोंद मालकी हक्क देत नाही. मालकी हक्क फक्त नोंदणीकृत कायदेशीर दस्तऐवजांवरूनच सिद्ध होतो. हा व्हिडिओ केवळ शैक्षणिक व कायदेशीर जनजागृतीसाठी आहे. प्रत्येक प्रकरणातील तथ्यानुसार कायदेशीर सल्ला वेगळा असू शकतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असल्यास कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. अधिक कायदेशीर माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. लवकरच पुढील व्हिडिओमध्ये तुमची भेट घेईन. या शैक्षणिक उपक्रमाला अधिक पाठिंबा द्यायचा असल्यास यूट्यूबवर व्हिडिओखाली thanks हा पर्याय उपलब्ध आहे. कोणतेही योगदान पूर्णपणे ऐच्छिक असून दर्जेदार कायदेशीर जनजागृतीसाठीचे कंटेंट सातत्याने तयार ठेवण्यास मदत करते. जय हिंद, जय भारत.